शहरातील सिडको भागातील एका नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वसतिगृहात अतिशय धक्कादायक प्रकार घडल्याचे समोर आले आहे. सोबतच राहणाऱ्या मैत्रिणीनेच एका तरुणीचे कपडे बदलतानाचे व्हिडिओ चोरून चित्रित करून ते आपल्या प्रियकराला पाठवण्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पीडित तरुणीच्या तक्रारीवरून सिडको पोलीस ठाण्यात संबंधित तरुणी आणि तिच्या प्रियकर स्वराज धालगडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोघांवर I T act सहसंबंधित कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करीत आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस निरीक्षक अतुल येरमे यांनी माध्यमांद्वारे बोलताना दिली.
सिडको पोलीस ठाण्यास एक तक्रार प्राप्त झाली. त्यामध्ये एक तेवीस वर्षीय विद्यार्थिनी आहे, एम जी एम कॉलेजमध्ये बायोमेडिकलला शिकणारी. सदर विद्यार्थिनीने तक्रार दिली की तिची रूममेट समृद्धी शिवाजी जगदाळे, राहणार वंजारवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव, या मुलीने मैत्रीण असताना फिर्यादी जी विद्यार्थिनी आहे तिचे गोपनीयरित्या फोटोज आणि व्हिडिओज काढून, कपडे बदलता वेळेसचे फोटो काढून ते फोटोज स्वतःचा एक मित्र, त्याचं नाव आहे स्वराज धालगडे, या मित्राला पाठवले आणि फिर्यादीला ही गोष्ट बोलते वेळेस माहीत पडली की अशा प्रकारे तिच्या माहितीत नसताना तिच्याच मैत्रिणी विश्वासघात करून अशा प्रकारे प्रायव्हेट फोटोज जे काढायला नको अशा प्रकारे फोटोज एकत्र असताना काढलेले आहेत आणि ते व्हायरल केलेले आहेत. ते व्हायरल करून त्याबाबत त्या अनुषंगाने गुन्हा दाखल झालेला आहे. सदरबाबत जी मैत्रीण आहे तिची, तो स्वराज धालगुडे आणि समृद्धी शिवाजी जगदाळे या दोघांवर सिडको पोलीस ठाण्यास योग्य कलमांतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपितावर कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
सर, फोटो नेमके काढले कुठे, कशा?
त्यांच्या रूममध्ये दोघी रूममेट आहेत. रूममध्ये राहत असताना साहजिक आहे, एकत्र राहत असताना तेवढी काळजी कोणी घेत नाही. मुलं एकत्र राहतात, मुली एकत्र राहतात, परंतु अशा प्रकारे विश्वासघात करणं हे चुकीचं आहे. एखाद्या व्यक्तीचं प्रायव्हसी असते काही, तर त्या अनुषंगानं हे करणं हे कायद्यांतर्गत गंभीर गुन्हा आहे. असं जरी कॉलेजच्या विद्यार्थी आहेत, त्यांनी हे केलेलं जे कृत्य आहे त्याच्याबाबत पुढील कायदेशीर गुन्हा दाखल तपास सुरू आहे.